Palghar जिल्ह्यातील नारंगी विरार ते खारवाडेश्री सफाळे येथे प्रवासी जलवाहतुकीसाठी जेटी उभारणीचा मार्ग मोकळा झाला. यासाठी लागणारी वन विभागाची जागा सागरी मंडळाकडे वर्ग करण्यास राज्य सरकारने परवानगी दिली आहे. त्यामुळे जेटी व या जेटीकडील पोहोच रस्त्याच्या कामाच्या उभारणीला चालना मिळणार आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी किमान 1.5 वर्षाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. शासनाच्या सागरमाला योजनेअंतर्गत Palghar जिल्ह्यातील नारंगी विरार ते खारवाडेश्री सफाळे येथे प्रवासी जलवाहतुकीसाठी रो-रो जेटी व तत्सम सुविधा करण्याचे काम प्रस्तावित करण्यात आले होते. या प्रकल्पाला 26 ऑक्टोबर 2017 रोजी 12 कोटी 92 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. दातीवरेपासून जलसार व खारमेंद्री गावादरम्यान असणाऱ्या खारवाडेश्री या जेटीपर्यंत जाण्यासाठीचा रस्ता 15 कोटी रुपये खर्च पूर्ण झालाय. या ठिकाणी जेटीलगत वाहनतळासाठी 8 कोटी रुपयांच्या निधीला यापूर्वी मान्यता मिळाली आहे. तर खारवाडेश्री येथे जेटी उभारण्यासाठी 23.68 कोटी रुपयांच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला राज्य सरकारने 15 मार्च 2023 रोजी मंजुरी दिली आहे. मात्र जेटीच्या ठिकाणी संरक्षित वनक्षेत्र व चिखलाच्या 4790 चौरस मीटर क्षेत्र वन विभागाच्या ताब्यात होते. त्यामुळे जेटी उभारण्याच्या कामाला अडथळा निर्माण झाला होता.